जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण जे ट्रेकला आलेलो आहे, म्हणजे ट्रेक नाही करत, जी मोहीम घेतलेली आहे आज आपण, ती कोणत्या गडकोटाची नाही, तर आज आपण आलेलो आहे या पांडवलेणीवरती आलेलो आहे. नाशिकची सुप्रसिद्ध लेणी जिला संबोधलं जातं. इथं बरेचसे लोक व्यायामासाठी वगैरे, आज आपण संडेला या सकाळी आलेलो आहे, तर बरेचसे लोक इथं व्यायामासाठी येतात. तसं काही जास्त उंच नाही आहे. या डोंगराची जी हाईट आहे ती 3001 फूट, 3004 फूट सॉरी, म्हणजेच 1001 मीटर एवढी उंच ही या डोंगराची हाईट आहे. तसं काही जास्त म्हणता येणार नाही आपल्याला, भरपूर 4.5, 5, 5,500पर्यंत चढण्याची सवय आहे, त्यामुळे इथे काही जास्त हे वाटणार नाही. आपल्याला या ज्या लेण्या आहे, या लेण्या 2500 वर्षापर्यंत जुन्या, इतका जुना इतिहास या लेण्यांचा आहे. वर जाऊन बऱ्याचशा मूर्त्या भंगलेल्या अवस्थेत दिसतात, काही चांगल्या स्वरूपातही दिसतात. लेण्या चांगल्या स्वरूपात आहे, परंतु मूर्त्या त्या प्रमाणात जास्त काही हे नाही. वर गेल्यानंतर आपल्याला निम्म्या हाईटपर्यंत या मूर्त्या लेण्या वगैरे बघायला मिळतात आणि तिथून पुढं जो डोंगर आहे तो पूर्ण सर करायचा आहे. तर आता आपण इथून पुढे निघूया. जास्त काही इतिहास सापडला नाही, एवढंच माहिती आहे की 2500 वर्षापासूनच या जुन्या लेण्या आहे आणि डोंगराची हाईट. तर या डोंगरावर आपण आलो आहे, जास्त इतिहास माहिती कम नसल्या कारणानं आपण या डोंगरावर जी पहिली सुरत लूट झाली त्या सुरत लुटीचे काय कारणं होते हे पण या डोंगरावर आपण बघूया. चला चालूया आपण पुढे. मित्रांनो, या लेण्यांच्या दिशेने पुढे चालल्यानंतर थोडेसे एक 10-15 पायऱ्या वर चढून आल्यानंतर हे थोडीशी माहिती दिलेली आहे इथं. हिंदी इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला बोर्ड दाखवतोय व्हिडिओमध्ये, तो तुम्ही चेक करून वाचू शकता. इथं बरीचशी या लेण्यांची जी माहिती आहे, भारतात या लेण्या किती आहे, या लेण्या कोणी बांधलेल्या आहे आणि महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये या लेण्या किती व कोणत्या परिस्थितीत आहे. आणि इथे काही लेख सापडतात. हे लेख जे आहे ते पाली भाषेत आहे. पाली भाषेत आता ती जी भाषा आहे म्हणजे जो लिहिण्याची पद्धत आहे ती सम्राट अशोकाने तयार केलेली होती त्या काळामध्ये. इथे ते लिहिलेलं आहे, त्यांनी लिहिलेलं आहे की तिथे भाषा जी आहे पाली आणि प्राकृत अशा दोन भाषा आहेत. त्या या भाषांमध्ये हे लेख लिहिले गेलेले. तुम्हाला जर हा लेख वाचायचा असेल तर मी हे फोटो टाकलेला आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. आपण पुढे चालूया.
औरंगजेब बादशाहने ज्यावेळेस स्वतःला दिल्लीच्या गादीचा बादशाह डिक्लेअर केलं, त्यानंतर त्याने लगेच 5 जून 1659 रोजी शाहिस्ते खानाला महाराष्ट्रावर मोहिमेवर पाठवलं. ज्यावेळेस महाराष्ट्रावर शाहिस्ते खानाला मोहिमेवर पाठवलं, त्यानंतर शाहिस्ते खान हा पहिल्यांदा औरंगाबादेत आला. औरंगाबादेत आल्यानंतर त्याने तिथून नगरला आला. नगरला आल्यानंतर तो इंदापूर, बारामती आणि सासवड घाटात, सासवड घाटातून तो पुढे पुण्यात आला. पुण्यात आल्यानंतर त्यांनी स्वतःचा जो ठिकाणा होता तो लाल महालामध्ये ठेवला. लाल महालामध्ये त्यांनी पूर्ण आपली फौज बसवली. शाहिस्ते खानाकडे जी फौज होती ती जवळपास 1 लाखाच्या जवळपास फौज होती आणि बाकीचे तोफखाना वगैरे वेगळा. अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण पुण्याला छावणीमध्ये चेंज केलेलं होतं. अशा पद्धतीने ज्यावेळेस शाहिस्ते खान या पुण्यात बसला तर त्यानंतर त्याने चाकणचा किल्ला घेण्याचा प्रयत्न केला. चाकणचा किल्ला घेण्यासाठी त्याला जवळपास 56 दिवस लागले. या चाकणच्या किल्ल्यावर त्याला जे सैन्य खर्चिक पडलं, त्यानंतर त्याने आपला विचार चेंज केला व महाराष्ट्रातील किल्ले न घेता या प्रदेशावर राज्य करायचं हे त्याने ठरवलं. या दरम्यान त्याने बरेचसे जे गावं होते ते लुटून खाल्ले. म्हणजे आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला त्याने पूर्ण कमकुवत करून टाकलं. या वेळेस महाराजांना हाच प्रश्न पडला होता की या शाहिस्ते खानाला पळून कसं लावायचा. नंतर महाराजांनी शाहिस्ते खानावर जी चढाई केली आणि महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली, हे तर आपण पुढं बघूच. पण शाहिस्ते खान गेल्यानंतर म्हणजे शाहिस्ते खानाला ज्यावेळेस महाराजांनी बोटं कापले आणि पळून लावला, त्यानंतर महाराष्ट्रासमोर मोठं आर्थिक संकट उभं राहिलं. या शाहिस्ते खानाने जे महाराष्ट्रामध्ये सर्व गावं लुटून खाल्ले होते, पुण्याला लुटून खाल्लं होतं, महाराष्ट्र बेची राख केला होता, त्यानंतर त्यांनी सर्व मंदिरं तोडले होते. अशा पद्धतीने महाराष्ट्रात जी त्यांनी धुसफूस केली होती, पूर्ण नासधूस केलेली होती, ही आर्थिक तूट भरून काढण्यासाठी महाराजांनी जी मोहीम आखली होती ती होती पहिली सुरत लूट. या पहिल्या सुरत लुटीमध्ये महाराजांनी ज्या बहिर्जी नाईकला सुरतेवर पाठवलं होतं, बहिर्जी नाईकाने सुरतेचा पूर्ण इत्थंभूत नकाशा आणला आणि महाराजांनी ज्या पद्धतीने सुरत लूट केली हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. या सुरत लुटीला जे कारण होते ते हे होते, म्हणजेच शाहिस्ते खानामुळं जी पहिली सुरत लूट झाली होती ती शाहिस्ते खानामुळं झाली होती. अशा पद्धतीने या सुरत लुटीचा इतिहास आहे. मित्रांनो, अवघ्या एक 10 मिनिटांमध्ये आपण लेण्यांच्या जवळ पोहोचलेलो आहे. लेण्या जास्त काही लांब नाही आहे.
10-15 मिनिटात तुम्ही वरती पोहोचून जाल. आता आपण बघू शकतो तुम्ही माझ्या मागे या सगळ्या लेण्याचे मागच्यापर्यंत आणि इकडे इकडे पण इकडे लांबपर्यंत या सगळ्या लेण्या पसरलेल्या आहे. आता आपण एक एक करून या लेण्या बघूया आणि लेण्या बघितल्यानंतर वरती आपण या डोंगरावरती टॉपला जाण्याचा प्रयत्न करू. चलो चलते आहे. मित्रांनो, या पांडव लेण्याच्या मध्यावरती आपण पोहोचलोय. मध्यावरती आल्यानंतर आपल्याला पूर्ण नाशिकचा व्ह्यू खूप छान दिसतो. हे मागच्या बाजूला तुम्ही बघत असाल नाशिकचा व्ह्यू आणि त्याच्याच मागच्या बाजूला काही आपल्याला डोंगर दिसतात. ते डोंगर कोणते, तर इथून मी व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला तर तिथं आपल्याला मागच्या बाजूला इथं हा बोरगड दिसतो. बोरगडच्याच बाजूला देरगड. देरगडचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, आय बटनमध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बाजूलाच लगेच रामशेज किल्ला आहे. रामशेज किल्ला या साईडला इथे रामशेज किल्ला आहे. रामशेज किल्ल्याच्या खालीच आपल्याला ते चांभार लेणं दिसतं. चांभार लेणं, रामशेज किल्ल्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. I button press करा, तुम्हाला तो पण व्हिडिओ बघायला मिळेल. त्याच्यानंतर इकडे पुढं आल्यानंतर हे बाकीचे डोंगर दिसतात. म्हणजे आपल्याला मेन म्हणजे बोरगड, देरगड आणि रामशेज किल्ला असे हे तीन किल्ले दिसतात. बोरगडवरती आपल्याला कोणालाही जायला परवानगी नाही आहे, पण शेजारचे दोन्ही गड आपण केलेले आहेत. चला पुढे चालूया आपण आता.
भाऊ, हे डोंगर कुठले?
हा जो समोर दिसतोय हा बोरगड आहे. त्याच्याच बाजूला जर दिसतोय ना तुला तो देरगड आहे. त्याच्या बाजूला इकडे थोडंसं आलं तर हा रामशेज किल्ला आहे. रामशेज किल्ल्यावरती संभाजी महाराजांनी वास्तवित्व केलेलं आहे. आज संभाजी महाराज तिथं राहिलेले आहे. त्याच्यानंतर इकडे जर आलं तर हे चांभारले नाही. अशा पद्धतीने हे तीन फोर्ट, चार फोर्ट आहे जवळपास. बोरगडवरती आपल्याला जायला अलाउड नाही, परंतु देरगड आणि रामशेज फोर्ट आपण केलेले. जर व्हिडिओ बघायचा असेल तर तो आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपण वरचा जो मोहीम होती ती पूर्ण करून आले. वर जाऊन बराचसा व्ह्यू वगैरे खूप छान होता. आता आपण या लेण्या बघायला सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा आपण तिकडच्या साईडने वर गेलो होतो आणि येताना इकडच्या साईडने खाली उतरलो. या टॉपला जाण्यासाठी तीन रस्ते, तिकडच्या बाजूने इकडे आणि त्या साईडने सुद्धा आहे. अशा पद्धतीने तीन रस्ते, तुम्ही कोणत्या पण रस्त्याने खाली उतरू शकता. पण वर जाताना माझ्या मते तिकडनंच जा, ज्या साईडने मी गेलो होतो दोराच्या बाजूने. थोडंसं चढायला व्यवस्थित आहे, उतरायला इकडच्या साईडने <laughs> व्यवस्थित आहे, तिकडे थोडंसं सरकळं जास्त आहे. आता आपण लेण्या बघूया. हे पहिल्यांदा मी इथं उभा आहे तर इथं ही लेणीच आहे. मागच्या साईडला बघू शकतो आपण, ही कोरलेली आहे, पण याचे अवशेष चांगल्या प्रकारे मिटलेले, म्हणजे खूपच मिटलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे वरती इथं कोरलेले वगैरे दिसत असेल तुम्हाला मागे. आता आपण पुढच्या बाजूला जाऊ. हा शिलालेख जवळपास इसवी सन पूर्व 1 सालाच्या आधीचा वाटतो मला. किती छान शिलालेख आहे. पवन आणि सोनल नाव टाकलेले. वा अभिजित, या गोष्टींवर तुझं काय म्हणणं आहे, तू पण सांग जरा.
माझ्या मते आपण चुकी केली. आपण चांभारले आपलं पांडवलेणी वगैरे बघायला आलोय. हे एवढे मोठे शिलालेख केलेले ते त्याच्या पुढे काहीच नाही. एकदम अतिशय सुबक आकारात बनवलेलं आहे ते. शक्यतो हेच बघण्यासाठी यावं असं मला तरी वाटतं, कारण यांना मराठी भाषा किंवा इंग्लिश भाषा या पलीकडे जर दुसरी कुठली भाषा असेल तर आपण ती पण शिकू आणि त्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करू. जय महाराष्ट्र. मित्रांनो, आतापर्यंत आपण वरची मोहीम पूर्ण केलेली आहे, खाली आलेलो आहे. ही पहिल्या नंबरची लेणी आहे. तर इथून पुढच्या सगळ्या लेण्या ज्या आहेत आपण पूर्ण शूटमध्ये तर काही शक्य होणार नाही, आपण ह्या स्पीड टाइममध्ये कव्हर करूया. चला मग, ही पहिली लेणीची सुरुवात आहे. याच्यानंतरून सगळ्या एका लाईनीत 24 लेण्या सगळ्या पूर्ण आहेत.
मित्रांनो, आतापर्यंत आपण हे एका लाईनीत सगळ्या 24 लेण्या बघितलेल्या आहेत. पण ते 24 लेण्यांमध्ये जे मागे तुम्ही बघितलेलं असेल सभा मंडप, स्तूप बघितलं, त्यानंतरून ह्या एंडिंगच्या ज्या 4 लेण्या आहेत तर त्यांच्यामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या ज्या आहेत तर अतिशय सुंदर आणि सुबक आकारात पूर्ण मूर्ती ह्या कोरलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आपल्या ह्या मोहिमेची सांगता करत आहे. आणि अजून एक विषय मित्रांनो, सदर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्याबद्दल तुम्ही कमेंट्समध्ये तुमचं जे काय आहे कमेंट्स करू शकता. आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.